प्रधान. या इंद्रियामध्ये सगळ्यात प्रधान कोण असेल ना गुरुजी, मन आहे. मन मनाने सांगायचं आणि इंद्रियाने ऐकायचं. का मन म्हणतात ऐका आता. ए मन जर म्हणलं ना चल कीर्तनाला तर चालले कीर्तनाला. दोन मन नाही का, मन एकच आहे. महिला मंडळ मन एकच, ते क्रिया दोन प्रकारची करतं. मनाने सांगितलं ना चल कीर्तनाला तर चालला कीर्तनाला. मनाने सांगायचं मग काय, मग कीर्तनात आला ना घे ना कीर्तनात आले लोकांच्या चपल्या घालून. परत दुसरं मन काय म्हणते, अरे येड्या परमार्थ करायला आलायस आणि चपल्या घालून घेतोस. म्हणजे एक मन म्हणतं असं आणि एक मन म्हणतं तसं, मग दोन मन आहेत का हो? हे मन दोन नाहीत बरं का, मन एकच आहे. ते क्रिया दोन प्रकारची करतं, एक संकल्प आणि एक विकल्प. अर्थातच आपल्या व्यवहारिक भाषेत त्याला पाप आणि पुण्य म्हणतात. या दोन गोष्टी मनाच्या जाग्यावर फक्त एवढ्याच चरणावर येणार आहे, काळजी करू नका. अजून ह्याच्यापेक्षा वेगळी वेदांतिक प्रक्रिया मांडली तर तुम फिर क्या अवघडच होएगा सर.